नमस्कार. आज आपण एका अत्यंत गहन आणि प्रभावशाली स्रोताचा अभ्यास करणार आहोत. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीतील 11वा अध्याय विश्वरूप दर्शन योग म्हणून ओळखला जातो हा.
हो, नमस्कार. आणि Dnyaneshwari म्हणजे केवळ गीतेवरचं भाष्य नाही, तर Marathi साहित्यातलं तर एक मोठं शिखर आहे. ज्ञानेश्वरांची प्रतिभा, त्यांची भक्ती आणि तत्वज्ञानाची खोली सगळे एकत्र येतं इथे.
अगदी.
या अध्यायात ते अर्जुनाला जे श्रीकृष्णाच्या विराट रूपाचं दर्शन घडलं त्याचा अनुभव उलगडून सांगतात.
बरोबर. तर आजच्या या आपल्या चर्चेचा उद्देश काय आहे, तर ज्ञानेश्वरांनी रेखाटलेलं ते विराट विश्वरूप, ते पाहण्यासाठी अर्जुनाच्या मनातली ती एक तळमळ, प्रत्यक्ष दर्शनाचा तो थक्क करणारा अनुभव आणि अर्जुनाची त्यावरची तीव्र प्रतिक्रिया, या सगळ्यांमधले महत्वाचे आणि रंजक पैलू समजून घेणं.
आणि विशेषतः ज्ञानेश्वरांनी कसं म्हणजे शांत रस आणि अद्भुत रस या दोन भावनांचा मिलाप साधलाय हे पाहणं महत्वाचं आहे.
हो, खूपच सुंदर कल्पना आहे ही. चला तर मग सुरुवात करूया ज्ञानेश्वर महाराजांनी या अध्यायाच्या सुरुवातीला जी भूमिका मांडली आहे तिथूनच.
नक्कीच. ते म्हणतात की हा अध्याय म्हणजे जणू शांत रसाच्या घरी अद्भुत रस पाहुणा म्हणून आला आहे.
अच्छा.
म्हणजे बघा, एकाच वेळी मनाला शांत करणारा अनुभव पण आहे आणि त्याच वेळी आश्चर्याने थक्क करणारा पण.
किती विलक्षण.
म्हणजे परमेश्वराचं ते अफाट रूप पाहताना मनात एकीकडे शांतता आहे आणि दुसरीकडे ते इतकं भव्य आहे की माणूस एकदम आश्चर्यचकित होतो.
बरोबर. आणि ज्ञानेश्वर पुढे म्हणतात की या दोन मुख्य रसांमुळे कसं असतं, लग्नात जसं वरपक्षाकडच्या लोकांना मान मिळतो ना, तसं इतर भावनांनाही इथे मान मिळाला आहे, त्यांनाही वाव मिळाला आहे.
हां हां. आणि हे शांत आणि अद्भुत रस इतके एकरूप झाले आहेत की जणू काही हरिहर भेटतायत तैमाने.
हो, किंवा अमावास्येला सूर्यचंद्र एकत्र आले आहेत.
हां.
म्हणजे ज्ञानेश्वर म्हणतात हे म्हणजे गंगा यमुना नद्यांसारखे झालेत आणि गीता जी आहे ती जणू गुप्त सरस्वती अशी ही त्रिवेणी संगमासारखी आहे. वा.
आणि इथे नुसतं श्रवण केलं, कानांनी जरी स्नान केलं तरी जग पवित्र होतं असं ते म्हणतात.
आणि याच प्रस्तावनेत ज्ञानेश्वर महाराज आपले गुरु श्री निवृत्तीनाथ यांना वंदन करतात, नाही का?
हो, अगदी. ते म्हणतात की गुरूंनीच हे संस्कृतमधलं जे गहन ज्ञान आहे ते मराठीत सोपं करून सांगितलं. जणू काही नदीचे कठीण घाट फोडून त्यांनी सोप्या पायऱ्या बांधल्या.
जेणेकरून सामान्य माणसालाही त्या ज्ञानाच्या पाण्यात उतरता यावं.
बरोबर. आणि त्यांची नम्रता तर बघा, ते म्हणतात की माझं हे बोलणं म्हणजे काही माझं नाही, हे संतांनीच मला शिकवलेलं आहे.
अच्छा.
आणि ते संतांना विनंती करतात की तुम्हीच माझ्या बोलण्याकडे लक्ष द्यावं आणि तुमच्या अवधानारूपी अमृताचं सिंचन करून या ज्ञानवृक्षाला वाढवावं.
खरंय. म्हणजे हे सगळं समर्थांच्या कृपेनंच शक्य आहे असं ते पुन्हा पुन्हा सांगतात.
अगदी.
ही झाली अध्यायाची अप्रतिम प्रस्तावना.
आता आपण अर्जुनाच्या मनस्थितीकडे वळूया. म्हणजे त्याच्या मनात ही विश्वरूप पाहण्याची इच्छा नेमकी कशी जागी झाली?
तर अर्जुन सुरुवातीला श्रीकृष्णाचे आभार मानतो. तो म्हणतो की देवा, तू मला इतकं गुह्य म्हणजे अत्यंत गोपन असं अध्यात्मज्ञान सांगितलंस, ज्यामुळे माझा मोह पूर्णपणे गेला.
मोह म्हणजे नक्की काय?
मोह म्हणजे मी अर्जुन, हे माझे कौरव, माझेच भाऊबंद, यांना मारलं तर पाप लागेल, हा सगळा जो भ्रम होता, तो भ्रम श्रीकृष्ण कृपेने आता दूर झाला आहे असं अर्जुन म्हणतो.
हम्म हम्म म्हणजे त्या युद्धभूमीवर जो त्याचा गोंधळ उडाला होता तो आता नाहीसा झालाय, कारण त्याला ते ज्ञान मिळालंय जे सहजासहजी वेदांनाही कळत नाही, पण श्रीकृष्णाने ते अर्जुनासाठी उघड केलं.
हं. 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 हो, आणि अर्जुन तर म्हणतो की या मोहातून मला वाचवणं हे लाक्षागृहातून वाचवण्यापेक्षाही मोठं आहे.
असं का?
कारण लाक्षागृहात तर फक्त शरीराला धोका होता, इथे तर माझ्या चैतन्यालाच, माझ्या अस्तित्वालाच धोका होता. जणू काही श्रीकृष्णाने वराह अवतार घेऊन माझ्या बुद्धीला वाचवलं असं तो म्हणतो.
अच्छा.
आणि या ज्ञानामुळेच अर्जुन म्हणतो की आता मला कळलंय की सृष्टी कशी निर्माण होते, तिचा लय कसा होतो, आणि या सगळ्याच्या पलीकडे जे अविनाशी तत्व आहे ते काय आहे. म्हणजे जे प्रकृतीच्या आड लपलेलं सत्य आहे ते तू मला दाखवलंस.
या सगळ्यावर त्याचा विश्वास बसलाय.
पूर्ण विश्वास बसलाय. पण तरीही त्याच्या मनात एक तीव्र इच्छा, एक उत्कट आस निर्माण झालीय. ज्ञानेश्वर त्याला हेवा म्हणतात.
हेवा.
म्हणजे फक्त इच्छा नाही, त्याहून तीव्र एक प्रकारची उत्कट आस जी त्या ज्ञानामुळेच जागृत झालीय.
नाही, आणि ही इच्छा तो कृष्णाशिवाय दुसऱ्या कोणाला सांगणार?
बरोबर. ज्ञानेश्वर उदाहरण देतात की माशाला पाण्याची किंवा बाळाला आईच्या दुधाची जशी गरज असते आणि त्यांनी ती व्यक्त करायला जशी भीड बाळगू नये, तसंच अर्जुनाने आपली इच्छा देवापुढे मांडायलाच हवी.
हां, अगदी.
आणि मग अर्जुन थेट विनंती करतो, हे परमेश्वरा, तू स्वतःबद्दल जे आत्तापर्यंत सांगितलंस ते तुझं खरं रूप, ते ऐश्वर्यसंपन्न तुझं मूळ विराट रूप, ते मला आता प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहायचे.
म्हणजे ज्या मूळ रूपातून देव अवतार घेतो, ज्याचं वर्णन उपनिषद करतात, योगी ज्याचं ध्यान करतात, ते रूप पाहण्यासाठी अर्जुनाचं मन एकदम आसुसलं आहे.
हो, पण लगेच लगेच त्याच्या मनात एक शंका पण येते. तो म्हणतो, देवा, हे ठीक आहे की मला इच्छा आहे, पण हे रूप पाहण्याची योग्यता माझ्यात आहे की नाही हे मलाच कळत नाहीये.
अच्छा, म्हणजे त्याला स्वतःच्या क्षमतेबद्दल शंका आहे.
हो, तो म्हणतो, कधीकधी तीव्र इच्छेमुळे माणूस आपली पात्रता विसरतो. जसं एखादा खूप तहानलेला माणूस म्हणेल की हा समुद्रसुद्धा मला पुरणार नाही.
काय मार्मिक उदाहरण दिलंय. म्हणजे इच्छा कितीही तीव्र असली तरी ती पेलण्याची क्षमता आहे का, हा विचार महत्वाचा आहे.
अगदी. म्हणून तो म्हणतो, आई जशी बाळाची भूक आणि त्याची पचनशक्ती ओळखून त्याला खाऊ घालते, तसं तू माझ्या पात्रतेचा विचार कर. जर मी हे रूप पाहू शकत असेल तरच दाखव, नाहीतर स्पष्ट सांग की नाही दाखवणार.
कारण
कारण उगाच बहिऱ्या माणसासमोर गाणं गाऊन काय उपयोग, किंवा खडकावर पाऊस पडून काय फायदा.
माझी योग्यता नसेल तर ते दर्शन व्यर्थ ठरेल.
पण तरीही त्याला कृष्णाच्या उदारतेवर विश्वास आहे, नाही का?
बरोबर.
तो आठवण करून देतो की तू तर.
हो, तो म्हणतो की तू तर शत्रूंना सुद्धा मोक्ष दिलास, पूतना, शिशुपाल, ध्रुवाला अढळपद दिलंस, तू इतका उदार आहेस, मग माझ्या बाबतीत वेगळा विचार नको करूस.
तो म्हणतो, कामधेनूची वासरं कधी उपाशी राहत नाहीत. तसंच मी विनंती केली आहे, तू ती नाकारणार नाहीस याची मला खात्री आहे. पण माझी एकच विनंती आहे की ते रूप पाहण्याची शक्ती, ती पात्रता, ती तू मला दे.
अर्जुनाची ही तळमळ आणि त्याचवेळी स्वतःच्या मर्यादेची असलेली जाणीव, हे सगळं ऐकून श्रीकृष्णाला काय वाटलं असेल?
काय वाटलं असेल?
ज्ञानेश्वर म्हणतात, अर्जुनाची ही आर्त विनंती ऐकून श्रीकृष्णाचं हृदय एकदम कृपा आणि प्रेमाने भरून आलं, जणू काही पौर्णिमेचा चंद्र पाहून क्षीरसागर कसा उचंबळून यावा.
वा.
तसे ते झाले आणि ते म्हणाले, पार्था, ठीक आहे, माझी एक नाही अनेक प्रकारची दिव्य रूपं तू पहा.
अर्जुनाने तर एकच रूप मागितलं होतं, पण देवाने तर कृपेचा वर्षावच केला जणू.
हो, हजारो पटीने देणारा उदार देव. जे रूप म्हणतात ब्रह्मदेवाला, शंकराला, लक्ष्मीलाही पाहणं शक्य नाही, ते त्याने अर्जुनासाठी प्रकट करायचं ठरवलं.
आणि ज्ञानेश्वर म्हणतात की प्रेमाच्या भरात श्रीकृष्णाने हेही पाहिलं नाही की अर्जुन हे सगळं पाहू शकेल की नाही.
अगदी. ते म्हणाले, माझी शेकडो हजारो प्रकारची, वेगवेगळ्या रंगांची, वेगवेगळ्या आकारांची दिव्य रूपं तू पहा. ज्ञानेश्वर थोडं वर्णन करतात, कधी कृश, कधी स्थूळ, कधी लहान, कधी विशाल, कधी शांत, कधी क्रुद्ध.
म्हणजे कल्पनाही करता येणार नाही इतकी विविधता एकाच वेळी.
हो, आणि रंगसुद्धा सोनेरी, निळा, लाल, पांढरा, काळा, हिरवा, इंद्रधनुष्यासारखे. आणि इतकंच नाही तर त्या रूपाच्या एकेका अवयवातून सृष्टी निर्माण होताना आणि लय पावताना दिसत होती.
काय सांगताय?
हो, दृष्टी उघडली मिटली की सूर्य निर्माण होतात, श्वासातून देव जन्माला येतात. इतकं अफाट होतं ते दर्शन. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, हे सगळं चराचर जग आणि तुला अजून जे काही पाहण्याची इच्छा असेल ते सगळं माझ्या या एका देहातच पहा.
पण हे सगळं ऐकून अर्जुन स्तब्ध उभा राहिला. त्याला काही कळेनासं झालं.
हो, तो नुसता उभा होता. तेव्हा श्रीकृष्ण हसून म्हणाले, अरे, मी दाखवतोय पण तू पाहत का नाहीस?
त्यावर अर्जुन काय म्हणाला?
अर्जुन म्हणाला, देवा, दोष कोणाचा? तुम्ही मला तुमच्या दिव्य रूपाचं वर्णन करत आहात, पण माझ्या या सामान्य डोळ्यांनी म्हणजे चर्मचक्षूंनी ते कसं दिसणार?
बरोबर आहे.
हे तर असं झालं की आंधळ्याला आरसा दाखवताय किंवा बहिऱ्यापुढे गाणं गाताय. जे इंद्रियांच्या पलीकडचं आहे ते या डोळ्यांना कसं दिसेल?
म्हणजे अर्जुनाची अडचण अगदी योग्य होती. विराट रूप बघायला तशी दृष्टी पण हवी.
अगदी. तेव्हा श्रीकृष्णाने मान्य केलं. ते म्हणाले, खरं आहे तुझं.
प्रेमाच्या भरात मी आधी तुला दृष्टी द्यायचंच विसरलो. ठीक आहे, आता मी तुला माझं खरं रूप पाहण्यासाठी दिव्य दृष्टी देतो.
आणि मग त्यांनी ती दृष्टी दिली?
हो, त्या क्षणी श्रीकृष्णाने अर्जुनाला ती अलौकिक दिव्यदृष्टी दिली.
आणि मग काय झालं? इथे संजयाचं वर्णन येतं नाही का, जो हा सगळा प्रसंग धृतराष्ट्राला सांगतोय.
हो, संजय म्हणतो की अर्जुनाचं भाग्य किती मोठं आहे. लक्ष्मी, शेषनाग, वेद, योगी, गरुड यांच्यापेक्षाही मोठं, कारण प्रत्यक्ष परब्रह्म त्याच्या इच्छेनुसार वागत आहे.
जणू काही पाळलेलं पाखरू मालकाच्या इशाऱ्यावर नाचावं तसं.
बरोबर. अर्जुनावर श्रीकृष्णाची कृपा आहे म्हणूनच हे शक्य झालं असं संजय म्हणतो.
आणि ती दिव्यदृष्टी मिळाल्यावर काय झालं? अर्जुनाची काय अवस्था झाली?
ज्ञानेश्वर म्हणतात, ती दृष्टी मिळताच अर्जुनाचा सगळा अज्ञानाचा अंधार नाहीसा झाला. ती दृष्टी म्हणजे केवळ डोळे नव्हते, तर जणू ब्रह्मदेवाचा साम्राज्य दाखवणारी मशाल होती.
अच्छा.
आणि ते दिव्य डोळे उघडताच अर्जुनाला ते विराट ऐश्वर्य दिसू लागलं. सगळे अवतार ज्या समुद्रातल्या लाटांसारखे आहेत, हे विश्व ज्याच्या किरणांमधून दिसणाऱ्या मृगजळासारखं आहे, ते मूळ स्वरूप आता त्याच्यासमोर प्रकट झालं होतं.
म्हणजे त्याची नेहमीची जगाकडे पाहण्याची दृष्टीच बदलून गेली असणार.
पूर्णपणे. माया म्हणजे काय हेही तो विसरला. तो आश्चर्याच्या महासागरात बुडून गेला. आकाश, दिशा, पंचमहाभूत सगळं काही त्या विराट रूपात विलीन झाल्यासारखं त्याला वाटू लागलं.
मन, बुद्धी, इंद्रिय सगळी स्तब्ध झाली असतील.
हो, पूर्वी त्याला श्रीकृष्णाचं ते चतुर्भुज रूप दिसत होतं, आता तेच रूप अनंत रूपांमध्ये सगळीकडे पसरलेलं दिसत होतं. जणू काही आपल्याशिवाय काही उरलंच नाही, इतकं ते रूप सर्वव्यापी होतं.
अर्जुनाची मूळ इच्छा तर पूर्ण झाली, पण हा अनुभव त्याच्या कल्पनेच्या कितीतरी पलीकडचा असणार. मग आता अर्जुन त्या रूपाचं वर्णन करतो, ते कसं होतं?
हो, आता अर्जुनाच्या वर्णनात अद्भुततेबरोबरच हळूहळू भयाचा सूर मिसळायला लागतो.
अच्छा.
तो पाहतो असंख्य तोंड, काही अत्यंत सुंदर जणू लावण्याची खाण, तर काही तोंड जणू मृत्यूची किंवा प्रलयकाळाच्या अग्नीची कुंड.
बापरे, सौंदर्य आणि भय एकाच वेळी?
अगदी. असंख्य डोळे, काही कमळासारखे सुंदर तर काही विजेसारखे तळपणारे, भीतीदायक. अनेक दिव्य अलंकार ज्यांच्या प्रभेने सूर्यचंद्रही फिके पडावेत. अनेक भयानक शस्त्र, दिव्य वस्त्र, दिव्य सुगंध.
पण हे रूप इतकं अफाट आहे की देव बसला आहे, उभा आहे की झोपला आहे हेही कळेना.
की
पुढे, मागे, आत, बाहेर सगळीकडे तेच रूप. पाहणं आणि न पाहणं दोन्ही त्यातच सामावून गेले.
आणि त्या रूपाचा प्रकाश, तेज कसं होतं?
ज्ञानेश्वर म्हणतात, हजारो सूर्य एकत्र उगवले तरी त्या तेजाची बरोबरी होऊ शकणार नाही. जगातली सगळी मोठी तेज एकत्र केली तरी ती कमीच पडतील.
इतका प्रचंड प्रकाश होता तो.
आणि हे सगळं व्यासकृपेमुळे संजय पण पाहू शकत होता.
हो, आणि त्या विराट रूपात त्याला काय दिसलं तर त्या रूपाच्या एका कोपऱ्यात संपूर्ण जग सामावलेलं दिसत होतं. जसं समुद्रावर असंख्य बुडबुडे येतात किंवा मोठ्या पर्वतावर धुळीचे कण असतात तसं.
हे सगळं पाहून अर्जुनाची काय अवस्था झाली? अर्जुन एकाच वेळी विस्मय आणि भीतीने अक्षरशः गर्भगळीत झाला. त्याचे केस उभे राहिले, अंगावर काटा आला, घाम फुटला, डोळ्यात पाणी आलं, जे अष्टसात्विक भाव म्हणतात ना, ते सगळे त्याच्यात दाटून आले.
हां हां.
क्षणभर तो स्वतःला विसरलाच होता, पण देवाने त्याला पुन्हा भानावर आणलं आणि मग हात जोडून थरथरत्या आवाजात अर्जुन बोलायला लागला.
आता त्याच्यात प्रार्थनेत भीती जास्त जाणवत असणार.
अगदी. सुरुवातीला तो स्तुती करतो. हे देवा, तुझ्या या देहात मी सर्व देव, सर्व प्राणी, ब्रह्मदेव, शंकर, सगळी ऋषी, दिव्य नाग सगळ्यांना पाहत आहे. तो म्हणतो, तुला असंख्य हात, पोट, तोंड, डोळे आहेत. तुझं रूप सगळीकडे पसरलेलं आहे. तुला सुरुवात कुठे, मध्य कुठे आणि शेवट कुठे हेच कळत नाहीये.
तो अजूनही ते रूपाचं वर्णन करण्याचा प्रयत्न करतोय.
हो, तो म्हणतो, तूच किरीट घातला आहेस, गदा, चक्र धारण केलं आहेस, तू तेजाचा डोंगर आहेस, तुला पाहणंही कठीण आहे, तू अग्नी आणि सूर्यासारखा तेजस्वी आहेस. आणि तो कबूल करतो, तूच अविनाशी परब्रह्म आहेस, या विश्वाचा आधार आहेस, तूच सनातन धर्माचा रक्षक आहेस.
पण हळूहळू त्याच्या बोलण्यात भीती वाढतीये.
हो, तो म्हणतो, तुला सुरुवात, मध्य आणि अंत नाही, तुझं सामर्थ्य अनंत आहे. चंद्र आणि सूर्य जणू तुझे डोळे आहेत, तुझं तोंड म्हणजे जणू प्रलयकालीन अग्नी आहे, तू आपल्या तेजाने संपूर्ण विश्वाला तापवत आहेस.
तो म्हणतो की स्वर्ग आणि पृथ्वीमधली जागा आणि सगळ्या दिशा फक्त तू एकट्यानं व्यापल्या आहेत.
हो, आणि तुझं हे अद्भुत आणि भयानक रूप पाहून तिन्ही लोक आणि मी सुद्धा खूप घाबरलो आहोत, व्यथित झालो आहोत.
म्हणजे आता तो केवळ आश्चर्यचकित नाही तर खरंच भयभीत झालाय. पण मग त्याची भीती अजून का वाढते? असं काय दिसतं त्याला?
त्याला त्या रूपाचं अत्यंत भयानक संहारक स्वरूप दिसू लागतं. तो म्हणतो, हे महाबाहो, तुझे असंख्य तोंड, डोळे, हात, मांड्या, पाय, पोट आणि विशेषतः तुझ्या दाढांमुळे भयानक दिसणारं तुझं हे विराट रूप पाहून सगळे लोक आणि मी सुद्धा खूप व्याकुळ झालो आहोत.
त्या दाढांचं वर्णन अधिक भीतीदायक आहे का?
हो, खूप. तो म्हणतो, आकाशाला भिडणारं अनेक रंगांचं, उघडलेल्या तोंडांचं आणि विशाल धगधगत्या डोळ्यांचं तुझं रूप पाहून माझा धीर सुटलाय, मला शांतता मिळत नाहीये. आणि मग तो स्पष्टपणे म्हणतो, तुझ्या दाढांमुळे विक्राळ दिसणारी आणि प्रलयकालीन अग्नीसारखी भयानक तोंड पाहून मला दिशा कळेनाशा झाल्या आहेत, मला सुख मिळत नाहीये. हे देवा, कृपा कर, प्रसन्न हो.
आणि मग त्याला असं काहीतरी दिसतं ज्यामुळे त्याची भीती अगदी पराकोटीला पोचते.
बरोबर.
त्याला प्रत्यक्ष दिसतं की धृतराष्ट्राचे सगळे पुत्र म्हणजेच कौरव.
अरे बापरे!
फक्त कौरवच नाही तर भीष्म, द्रोण, कर्ण आणि आपल्या पांडवांच्या बाजूचेही प्रमुख योद्धे हे सगळेजण अत्यंत वेगाने तुझ्या त्या भयानक दाढांनी विक्राळ असलेल्या तोंडामध्ये शिरत आहेत.
म्हणजे युद्धाचा भविष्यकाळ त्याला प्रत्यक्ष दिसू लागला.
हो, आणि काही जण तर त्या दातांमध्ये चिरडले जाऊन अडकलेले दिसत आहेत. जशा नद्या वेगाने समुद्राकडे धावतात किंवा जसे पतंग स्वतःला अग्नीत झोकून देतात, तसेच हे सगळे योद्धे तुझ्या मुखात वेगाने प्रवेश करत आहेत.
आणि देव काय करतोय?
देव त्या सगळ्यांना गिळून आपल्या जिभा चाटत आहे असं त्याला दिसतं आणि त्याच्या त्या उग्र तेजाने सगळं जग होरपळून निघत आहे.
ही कल्पनाच अंगावर शहारे आणणारी आहे. मग अर्जुन काय म्हणतो शेवटी?
शेवटी अर्जुन पूर्णपणे कळवळून म्हणतो, हे इतक्या उग्र रूपाच्या देवा, तू आहेस तरी कोण हे मला सांग. तुला माझा नमस्कार असो. देवा, प्रसन्न हो. तू मूळ आदिपुरुष आहेस हे मला कळलं आहे, पण तुझी ही प्रवृत्ती, तुझं हे रूप आणि हे कार्य मला अजिबात समजत नाहीये. कृपा करून मला सांग तू कोण आहेस.
काय विलक्षण अनुभव आहे हा. म्हणजे अर्जुनाच्या एका उत्कट इच्छेपासून सुरू झालेला हा प्रवास त्याला भव्यतेच्या, तेजाच्या, निर्मितीच्या आणि त्याचवेळी संहाराच्या एका अद्भुत आणि भयानक दर्शनापर्यंत घेऊन गेला.
अगदी. आपण पाहिलं की अर्जुनाची सुरुवातीची स्तुती कशी हळूहळू पराकोटीच्या भीतीमध्ये आणि शरणागतीमध्ये बदलते. यावरूनच कळतं की हे विश्वरूप दर्शन किती गहन आणि मानवी आकलनाच्या पलीकडचं होतं.
आणि ज्ञानेश्वरांनी यातली शांतता, अद्भुतता, सौंदर्य आणि भय यांचं मिश्रण अत्यंत प्रभावीपणे शब्दात उतरवलं आहे.
खरंय, Dnyaneshwari आपल्याला त्या अनुभवाच्या अगदी जवळ घेऊन जाते.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोच. ज्ञानेश्वरांनी वर्णन केलेलं हे विश्वरूपाचं दर्शन, जिथे निर्मिती आणि संहार, सौंदर्य आणि भय सगळं काही एका विराट सत्यात सामावलेलं दिसतं, असा अनुभव आल्यावर व्यक्तीच्या जीवनाकडे, स्वतःच्या कर्तव्याकडे आणि अगदी स्वतःकडे पाहण्याच्या दृष्टीत काय मूलभूत बदल होऊ शकतो, हा विचार करण्यासारखा आहे नक्कीच.
रामकृष्ण हरी माऊली. जर हा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.